संग्रामपूर तालुक्यातील 2025 ते 2030 या कालावधीतील 50 ग्रामपंचायत सरपंच पदाचे आरक्षण आज मार्च 16 रोजी जाहीर. संग्रामपूर तालुक्यात तहसीलदार मार्फत आवाहन केल्यानुसार दिनांक 16 एप्रिल 2024 नुसार संग्रामपूर तालुक्यात 2025 ते 2030 या कालावधीत होणाऱ्या ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकीसाठी सरपंच पदाचे आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. हा कार्यक्रम शासकीय धान्य गोदाम या ठिकाणी तहसील कार्यालयामार्फत साजरा करण्यात आला. या आरक्षणात अनुसूचित जाती, जमाती, महिलांसाठी राखीव, ना माननी प्र व सर्वसाधारण प्रवर्ग यांचा समावेश असून 50 ग्रामपंचायतींच्या आरक्षणाचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. सर्वसाधारण प्रवर्ग: भोनगाव, करमोडा, कोलद, मारोड, पिंपरी काथरगाव, वकान्ना, टाकळी पंचगावन, पातुर्डा बुद्रुक, वानखेड, आलेवाडी, सगोडा, उमरा, कोदरी, तामगाव, वरवट खंडराव, काकणवाडा खुर्द. तर तालुक्यातील मध्यस्थी ठिकाण वरवट बकार, बावनवीर, सोनाळा, चांगेफळ खुर्द, पळसोडा, खिरोडा, उध्याना, लाडनापूर, पातुर्डा खुर्द, पिंपरी आडगाव. अनुसूचित जाती जमाती प्रवर्ग: धामणगाव, कलमखेड, टाकोडा, मनार्डी, पिसोडा, हिंगणवाडी, सावळी, एकलारा, कळी बुद्रुक, आवार, पळशी झाशी, उणकी बुद्रुक, निरोळ, कवठाळ, दुर्गा दैत्य. नागरिकांमध्ये मागास प्रवर्ग म्हणजे ना माननी प्र काटे, काकनवाडा बुद्रुक, वडगाव आडगाव, चोंडी, वसाली, सायखेड, अकोली बुद्रुक, बोडखा. या आरक्षणानुसार विविध गावांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी उमेदवार आपापल्या आरक्षित प्रवर्गानुसार निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. या आरक्षणामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सर्व समाजघटकांना प्रतिनिधित्व मिळेल, असा विश्वास तहसीलदार प्रशांत पाटील यांच्याकडून व्यक्त करण्यात येत आहे. त्यावेळेस तहसील कार्यालयातील तहसीलदार प्रशांत पाटील, नायब तहसीलदार निर्वाचन सुनील जुनगरे, पुरवठा निरीक्षण अधिकारी कोमल रोडे, निवडणूक अधिकारी GP Bakre, Yogesh Karode, Nitin Gore, Deepak Bhaskar, निवडणूक ऑपरेटर गोपाल बेंदरकर, शासकीय कर्मचारी अधिकारी सह तालुक्यातील विशेष राजकीय पुढारी शांताराम भाऊदाणे, भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे तालुका अध्यक्ष देवराव सोळंके त्यांच्यासह विविध ग्रामपंचायतीचे सरपंच सह समाज कार्यकर्ते व तालुक्यातील विविध क्षेत्रातील नागरिकांची उपस्थिती होती. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.